विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या अथक प्रयत्नानंतर नागपूर अमरावती रोड लगत असलेले छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक स्वच्छता करून नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल वाडी नगर परिषदेचे अभिनंदन. स्वातंत्र्य दिवसानिमित्त छत्रपती संभाजी महाराज व शहीद स्मारक यांच्या प्रतिमेवर समस्त हिंदू बांधवांकडून पुष्पहार अर्पण करण्यात आले. स्थानिक रहिवासी तसेच अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या सर्व दायित्ववान असलेल्या कार्यकर्त्यांचे आभार मानले व विश्व हिंदू परिषद बजरंग दलमुळेच आज आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला. यावेळी परिषदेचे जितेश गोरडे, उमरेड जिल्हा सहमंत्री, उमरेड जिल्हा उपाध्यक्ष रवी अजित, उमरेड जिल्हा कोषाध्यक्ष विशाल जाधव, उमरेड जिल्हा गौरक्षक आणि गोसंवर्धन प्रमुख अजय पाटणे, शिवमराजे बजरंग दल संयोजक सहसंयोजक संदीप मानकर, सुरक्षा प्रमुख गौरव उगले तसेच सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. इथून पुढेही विश्व हिंदू परिषद बजरंग दल आक्रमक भूमिका घेऊन अशाच प्रकारे काम करेल.